राज्यात सूर्याचा चटका वाढल्याने अंगाची लाहीलाही होऊ लागली आहे. राज्यात मागील 24 तासात नंदुरबार येथील कृषी विज्ञान केंद्रात राज्यातील कमाल तापमानाचा पारा उच्चांकी 45.3 अंश सेल्सिअसवर पोहोचला, तर त्याखालोखाल जळगाव आणि अकोला येथे 43.7 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. तसंच राज्यात सूर्य आग ओकत असताना वादळी पावसालाही पोषक हवामान तयार झालंय. आज राज्यातील 8 जिल्ह्यांना तुरळक ठिकाणी विजांसह पावसाचा येलो अलर्ट दिलाय, तर 3 जिल्ह्यात तुरळक ठिकाणी उष्णतेच्या लाटेसह रात्रीच्या उकाड्यात वाढ होण्याचा अंदाज हवामानशास्त्र विभागाने वर्तवलाय. विदर्भातील अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यात आज वादळी वारे, विजा आणि ढगांच्या गडगडाटासह तुरळक ठिकाणी पावसाचा इशारा देण्यात आलाय. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड जिल्ह्यात तुरळक ठिकाणी रात्रीच्या तापमानात वाढ होण्याची शक्यता आहे. तसंच उकाड्यात वाढ होईल असा अंदाज हवामानशास्त्र विभागाने वर्तवलाय. तसंच नांदेड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यात पावसाच्या हलक्या सरी तुरळक ठिकाणी हजेरी लावण्याचा अंदाज आहे. राज्यात किमान आणि कमाल तापमानात चढ होण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागाने वर्तवली आहे. देशात मागील 24 तासात सौराष्ट्रातील कंदला येथे उच्चांकी 45.6 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. पश्चिम मध्य बंगालच्या उपसागरावर कमी दाबाचं क्षेत्र चक्राकार वाऱ्यासह सकाळी 8:30 पर्यंत सक्रिय होतं. पुढील 24 तासात ते उत्तर ईशान्य दिशेने सरकून मध्य बंगालच्या उपसागरात हळूहळू निवळण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागाने वर्तवली आहे.